K P News channel.
पत्रकार आणि पोलीस एकाच नाण्याच्या दोन बाजू. लोकशाही टिकवण्यासाठी पत्रकारांना पाठबळ द्यावे, पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड. लोकशाही पत्रकार संघटनेच्या नूतन कार्यकारिणीचा सत्कार. पत्रकार आणि पोलीस एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही टिकवण्यासाठी पत्रकारांना पाठबळ द्यावे, नक्कीच समाजाचे कल्याण होईल, असे मत गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड यांनी व्यक्त केले. लोकशाही पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मानाचा कार्यक्रम गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुढे बोलताना पोलीस निरीक्षक राठोड म्हणाले, पत्रकार पोलीस एकाच नाण्याच्या दोन बाजू, तशी दोघांचीही दुःखे सारखीच. पत्रकार म्हणजे समाज प्रबोधन, समाज बदलाचे खरे पाईक असून जबाबदार पोलीस अधिकारी म्हणून काम, सामाजिक जीवनात काम करत असताना गुन्हेगारीला आळा घालून न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकाराचे मिळालेले सहकार्य कौतुकास्पद आहे.